हॅलो फ्रेंड्स, आज मी काकडीपासून एक टेस्टी आणि पौष्टिक रेसिपी बनवणार आहे. तर ह्याप्रमाणे काकडी आपण जर मुलांना खायला दिली तर ते पटकन खाऊन टाकतात आणि जर अशीच काकडी दिली तर त्यांना आवडत नाही, म्हणून ह्याप्रमाणे मी जेवणामध्ये काकडी करून देते. तर आता इथे मी ह्या दोन काकड्या घेतलेल्या आहेत. तर काकडीला आपण स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची आहे आणि काकडीच्या दोन्ही साईडचा भाग जो असतो देठाचा तो काढून घ्यायचा. देठं काढल्यानंतर काकडीला आपण सोलून घ्यायची आहे. काकडीची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. साल जर ठेवली तर खायला आवडत नाही, म्हणून साल आपल्याला काढून घ्यायची. तर आता साल मी व्यवस्थित सगळ्या बाजूनी काढून घेतलेली आहे. एकदम स्वच्छ साल काढून काकडीला मी तयार केलेली आहे. तर दोन्ही काकडी मी साल काढून अशा तयार करून ठेवलेल्या आहेत. आता आपल्याला काकडीला चिरून घ्यायची. तर काकडीचे आपल्याला असे चार भाग करून घ्यायचे. चार भाग केल्यानंतर काकडीला आपल्याला बारीक बारीक तुकड्यांमध्ये कापून घ्यायची आहे. तर एकसारख्या भागांमध्ये मी काकडीला चिरून घेतलेली आहे आणि दोन्ही काकड्या मी संगत चिरून घेतलेल्या आहे. तर आता काकडी चिरून घेतल्यानंतर काकडीला आपल्याला मसाला लावायचा आहे. तर मसाल्यांमध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर इथे मी चवीप्रमाणे मीठ घालते. मीठ घालून झालं की आपल्याला थोडीशी पिठी साखर घालायची. पिठी साखर घातल्याने छान आंबट गोड स्वाद येतो. तर साखर घालून झाल्यानंतर शेकलेल्या जिऱ्याचा पावडर घालायचा आहे. शेकलेल्या जिऱ्याचा पावडर घातल्यानंतर मिरपूड घालायची आहे. मिरपूड आणि जिरं आपल्याला पाव पाव चमचा घालायचा आहे. आता इथे मी 3 चमचे शेकलेल्या दाण्याचा कूट घेतला आहे, तो आपण ह्या काकडीमध्ये घालायचा आहे. शेकलेल्या दाण्याचा कूट ह्या काकडीमध्ये खूप छान लागतो. आणि नंतर आता आपल्याला ह्याच्यात कोथिंबीर घालायची. तर कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळे मसाले, दाण्याचं कूट सगळं काकडीला व्यवस्थित कोट होईल त्याप्रमाणे आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळंच व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस पिळायचा आहे. तर इथे मी अर्ध्या लिंबाचा रस हातावर असा पिळून घेते आहे. लिंबाचा रस हातावर पिळल्यामुळे लिंबामध्ये ज्या बिया असतात त्या आपल्या हातातच राहतात आणि रस खालच्या वस्तूवर पडतो.
तर लिंबाचा रस काढल्यानंतर आपण परत एक वेळा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. आपलं खमंग काकडीचं कोशिंबीर तयार आहे. तर तुम्हाला माझं हे काकडीचं कोशिंबीर कसं वाटलं? खमंग काकडीचं कोशिंबीर तुम्हाला जर आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.